छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजेशिव छत्रपती श्री शिवाजीराजांना तिवार मानाचा मुजरा करून आपल्या सर्व शिवभक्तांचं या शिवतीर्थ रायगडावरती प्रथमतः सहर्ष स्वागत आहे.
जय. जय.
पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे गणेश चंद्रकांत गोरे. गेले 12 वर्ष झाली त्या रायगड भूमीवरती गाईड म्हणून एक काम करतो. माझं कोल्हापूरमध्ये, पुण्यामध्ये रायगड किल्ल्यावरती 5 वेळा प्रशिक्षण करून मी रायगड जिल्हा परिषद गडावरती गाईड म्हणून एक काम करतोय. तुम्ही रायगड किल्ला याच्या अगोदर कधी पाहिला असेल नसेल, पण माझ्यासोबत तुम्ही पहिल्यांदा फिरताय. साहेब, या रायगडाचं वरचं जे क्षेत्रफळ आहे ते 100 एकर आहे, पण जिथे गाडी पार्किंग केली ना पायथ्यापासून रायगड 1200 एकर आहे. 100 एकराचा रायगड पूर्ण बघायला आपल्याला जर का 2 दिवस पुरत नाहीत तर 1200 एकराचा रायगड बघायला आपल्याला किती दिवस लागतील प्रत्येकाने आपल्या चालण्यानुसार कल्पना करावी. या गडाला अतिमहत्वाचे चारी टोक आहेत. रायगडाच्या पूर्वेला 4 किलोमीटर अंतरावरती भवानी देवीचं मंदिर आहे. पश्चिमेला 1 किलोमीटर अंतरावरती हिरकणीचा बुरुज, जी माऊली आपल्या बाळासाठी या गडावरून उतरली गेली तो पश्चिम कडा हिरकणीचा बुरुज पाहतो. या रायगड रोपवेने तुम्ही जर गडावरती आला असतात तर रोपवे गडाची बॅक साईड आहे, ती दक्षिण बाजू आहे. 1996ला रोपवे चालू झाला. लोक 4 मिनिटांमध्ये एका यंत्राचा वापर करून गडाच्या बॅक साईडने गडाच्या माथ्यावरती येऊ लागले. रायगडाच्या उत्तरेला उभं टोक आहे ते टकमक टोक. आपण चढलेल्या 2350 पायऱ्या ही किल्ल्याची समोरची बाजू. खरोखर आयुष्यात रायगड पाहणाऱ्या प्रत्येक शिवपायकाने, प्रत्येक शिवभक्ताने रायगडवारी करताना एकदा तरी ती पायी करून पाहावी. ज्या डोक्यातला घाम पायाच्या नखाला स्पर्श करतो ते इथल्या प्रत्येक खडकाशी आपली जाणीव होते की 350 वर्षापूर्वी मराठ्याने रायगड बांधला कसा. साहेब, रायगड प्रामुख्याने 14 नावाने ओळखलं जायचं. हे जावळीचं प्रांत होतं. 14 नावांपैकी काही नावं सांगतो की तणस, रासीवट्टा, पूर्वेचा जिब्राल्टर, इस्लामगड, रायरी याचं नामकरण केलं आणि याचं नाव ठेवलं ते म्हणजे रायगड. आणि रायगड ही स्वराज्याची दुसरी राजधानी आणि हीच राजधानी पाहण्यासाठी आपण एवढ्या रायगडाची लांबून वारी करताय. बघा, स्वराज्याची पहिली राजधानी पुणे जिल्ह्यात वेल्हे तालुक्यात राजगड नाव तुम्ही सर्वांनी ऐकलं.